देशात तब्बल एकशे सहा टक्के मान्सून बरसणार असा अंदाज व्यक्त केल्यानंतर आता चक्रीवादळामुळे मान्सूनचा वेग आणि दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. संभाव्य दुष्काळ आणि मान्सूनचा पॅटर्न बदलण्याची शक्यता असताना याबाबतचे सर्व खापर या चक्रीवादळावर फुटण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांना वाटते. नुकताच झालेल्या रेमल वादळामुळे मान्सूनच्या आगमनास कदाचित उशीर होऊ शकेल, मात्र पाऊस नक्की बरसेल असा दिलासा तज्ज्ञांनी दिलाय. बंगालच्या उपसागरात महाराष्ट्रापासून एक हजार पाचशे किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर तयार होत असलेल्या रेमलचा महाराष्ट्राला कुठलाही धोका नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी उगीचच घाबरू नये, तसेच कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व अफवा पसरवून इतरांना देखील घाबरवू नये असं आवाहन हवामान तज्ज्ञांनी दिलंय. मात्र एकशे सहा टक्के मान्सूनची माहिती लपवण्यासाठी कोरडा दुष्काळ आणि मान्सून पॅटर्न बदलल्यानंतर गायब होणारा पाऊस याचं खापर रेमलवर फोडलं जाण्याची शक्यता व्यक्त केली आहे. एकशे सहा टक्के मान्सून बरसणार या गृहितावर महाराष्ट्रातील पंचवीस टक्क्यापेक्षा कमी पाणीसाठा असतानाही स्मार्ट सिटीसह रस्ते व इतर इमारतींची बांधकामे, वाहने, वॉशिंग सेंटर आदींना परवानगी देत पाण्याची वारेमाप उधळण होतीये. मात्र एकशे सहा टक्के जोरदार मान्सूनच्या खोट्या बातम्यांना बळी पडू नये. जोरदार पावसावर विसंबून न राहता तसेच शेतकऱ्यांनी घाबरून न जाता पाणी व पैसा वाचवत येणाऱ्या परिस्थितीचा धैर्याने सामना करणं गरजेचं आहे. आचारसंहितेच्या नावाखाली दुष्काळ दुर्लक्षित करणे आत्मघाती ठरू शकेल. अन्न सुरक्षा व जनावरांचा चारा याबाबत गांभीर्याने धोरणात्मक कृती कार्यक्रम राबवणं गरजेचं असल्याचं हवामानशास्त्रज्ञ संशोधक प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी सांगितलंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.